नमस्कार, शुभ संध्याकाळ. गावाकडील जीवन यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. फण्ण ऊन पडतंय का बाई? तर आपली चालली बघा आता भाजी भिजवायची. पोरांचं चाललाय कालवा पाण्यात खेळायला. पाणी आलंय बघा मस्तपैकी. भाजी भिजवायची चालली. आम्ही आलो होतो भाजी न्यायला घरी, म्हणलं भाजी न्यावं ताजी ताजी, त्याच्यामुळे आलो होतो भाजी न्यायला. तर घेतली भाजी, चाललोय घरी. म्हणलं दाखवा इकडलं वातावरण कसं आहे, किती भारी दिसतंय बघा भाजी आपली. हे बघा खालची भाजी उगवली का ती बी बघून येते. चल, किती दिवस झाले भाजी टाकलेली? आठ दहा दिवस झाला असते का? ही अलीकडल्याला पंधरा वीस दिवस झाला असते ना. वा भारी दिसायला लागलं, हिरवं हिरवं दिसायला लागलं बरं का, छान दिसायला लागलंय. हे ऊन लयच पडतंय हो. थांब दाखवते तुम्हाला भाजी, लय भारी दिसते आता, उगवली चांगली सगळी. येऊ नको लाडू आत, भिजावलं या, भिजावलं आहे, येऊ नको भाजी तुडवू नको. हे बघा मेथी भाजी इथं, आणि तिकडे जे आहे ना ती शेपू आणि कोथिंबीर आहे. एक नंबर आहे, आताच भिजवलंय वाटतं, ते लय ओलंय. एक मिनिट मी दाखवते तुम्हाला. हे बघा मेथी आहे, ही मेथी, आणि तिकडे भाजी आणि कोथिंबीर आहे. एक नंबर उगवलेली आहे सगळे भाजी दोन्हीकडली पण, तिकडं पण उगावली आणि इथं पण उगावली, लय भारी उगावली आहे. टाकली तशी उगावली बरं का, एक पण मोड झाला नाही काय नाही. आता वातावरण पोषक असल्यामुळे भाज्या येते ते, आणि आपली आली म्हणजे सगळ्यांची येणार आहे, आणि सगळ्यांची आली म्हणजे दर काय राहणार नाही असं होणार आहे. तर मस्तपैकी आपली भाजी उगवलेली आहे, आणि आता वातावरण हाय पोषक ना, त्याच्यामुळं पण दर काय माहिती आता त्याला हाय का नाही पोषक, दर नाही मला वाटते पोषक राहणार. भाजी इतकी भारी आल्या, दर काय माहिती भारी येतोय का नाही, कारण आपलं पीक जेव्हा चांगलं येतं तेव्हा दर चांगला नसतोय, आणि दर जेव्हा चांगला असतो तेव्हा आपलं पीक चांगलं येत नाही. ही नियतीच आहे. आणि ती आहे तर म्हणजे कसं म्हणतात का, लेख लिहिलेला असतंय का नाही, तसं काहीतरी लिहिलं लिहून ठेवलं सगळं तसंच आहे सेम. कारण आपलं जेव्हा पीक चांगलं आहे, ए नाचू नको ह्यात सर्व बाजूला, अरे भाजी तुडवती दादा, नाचू नको त्यात. त्याच्यामुळं काय माहिती कसले येते, दर किती भेटतोय काय भेटतोय, जाऊ द्या. जो होगा नसीब में वो अदा होगा, है ना. जे काय असेल आपल्या नशिबात ते भेटणारच आहे. नाही भेटलं तर आपल्या आहेतच की घरी गुरं गाई घालायचं त्यांना, <laughs> काय टेन्शन घ्यायचं, जेवढं भेटेल तेवढं घ्यायचं, नाही भेटलं की गुरांना घालायचं, है का नाही. आणि आता घरी जायचं, चला जायचंय घरी, स्वयंपाक वगैरे उरकायचा आहे.
लय काम पडलंय अजून घरी, काय होईना मला व्हिडिओ काढायला सुद्धा. काल तर बड्डेच्या नादात काहीच व्हिडिओच काढणं झालं नाही, बड्डेचा व्हिडिओ सुद्धा काढणं झालं नाही. एक बड्डेचा व्हिडिओ बनवला, हॅपी बड्डे बड्डे हे करताना तो टाकायचा राहिला माझा, कारण काल बड्डेचा मी एक पण लाडूचा माझा व्हिडिओ नाही बनवला, काय नाही, मोठा पण व्हिडिओ नाही बनवला, कोण आलतं काय आलतं असं काहीच नाही बनवलं, कारण काल मोबाईल पण चार्ज नव्हता आणि महत्त्वाचं म्हणजे टाईमच नाही भेटला, कारण काल स्वयंपाक हे उरकायचा होता आणि बड्डेची तयारी पण करायची होती, त्याच्यामुळे काही टाईमच नाही भेटला. आणि कसं काय माझा व्हिडिओ चुकून राहिला, मला खरंच तेवढा एक पाच दहा मिनटं टाईम काढायला पाहिजे होता, पण नाहीच भेटला. आता काय करता, असू द्या, म्हणून म्हणलं आज तरी बनवा, कारण आपले लोक वाट बघत असतील व्हिडिओची म्हणून. तर इकडं बघा मका आहे इकडं, अजून पण माणसाच्या मका टाकायच्या चालल्या तेच. आपली पण काल टाकलीच आहे मका, परवा दिवशी टाकली होते. हां मी व्हिडिओ बनवला होता, परवा दिवशी मका टाकली आपली. आता आपली झाली सगळीकडली मका टाकून झाली, पण आता काढायच्या वेळेस बघा सगळी स सगळी संगच मका येणार आहे काढायला, सगळी संगच केली आहे, दोन तीन एकर तरी मका असेल, काढून काढून घायला यायचंच आहे आता. <laughs> अजून झालं अजून तीन महिन्यात येते मका, चार चार पाच महिने लागतात ना, आता महिना तर होऊन गेला असेल, कारण हां महिना होऊन गेलाय म्हणजे तीन तीन साडेतीन चार महिन्यात येते मका काढायला. मग जे असं जे काम चालू होणार आहे बेमापच, मका काढायची, खुडायची, भरायची, आणायची, लय अवघड आहे. तर तोपर्यंत एक दोन महिना आहे जरा निवांत, नंतर होतंय काम चालू. कुठलं तेव्हा निवांत. आता ही भाजी झाली की ही ती पंधरा वीस दिवसांनी लगेच काढायला, आणि भाजीची शेजं चालू असली की त्या काय टाईमच नाही भेटत, त्याच्यामुळं जाऊ द्या, असू द्या, आपलं असंच काम चालू राहते, त्यातनंच वेळ काढून तुमचं मनोरंजन पण करायचं आहे, हे पण लक्षात ठेवायचं आहे. तुम्हाला व्हिडिओ पण करून दाखवायचे कसा खेळ चाललाय बघा इकडं पोरांचा, लय भारी खेळते ती. वातावरण तसं झालंय ना पोषक, एकदम ऊन नाही काय नाही, एकदम भारी वातावरण झालंय. या शिरवाळ पडले त्याच्यामुळे त्यांना खेळायला मजा येते, मस्त खेळ चाललाय त्यांचा. आता घरी यायचं नाव आहे का नाही कोणास ठाऊक, चला की घरी जायचंय घरी. आज आहे बाजार, पप्पा येतील त्यांचा, तर जातील बाजारला, तर आम्हाला आता घरी पटकन स्वयंपाक वगैरे उरकायचा आहे. तर चला जाऊयात घरी. काय होते माझा तर ना पाच सहा मिनिटाच्या वरती व्हिडिओच होईना या, काय होतं या माझ्या मागे सारखी गडबडच आहे ती, व्हिडिओच काय होईना मोठा, काय करू देवा. भाजीला तशी एक नंबर आली, पण तर कसा का होतंय काय माहिती. बघा किती छान आली भाजी, मस्त दिसते का नाही एकदम. जाऊ द्या, जे गावल ते गावल. चला आता जाऊया घरी. आप्पा इथं दाऱ्यावरती, आता हे दोघं गेलेत कामावर, त्याच्यामुळे आप्पा इथं इकडं दाऱ्यावर. आपण त्या दिवशी घास खुरपला ना, परवा दिवशी मका टाकली मी त्या दिवशी घास खुरपला, तो घास पण आता भिजवलाय आणि ही भाजी पण भिजवायची आहे, त्याच्यामुळे आप्पा म्हणलं घेतो भिजवून. आणि इकडला घास खुरपल्या बा किती छान दिसते या, लय गवत झालं तर.
लय गवत झालं जोरात. खरं आपला ते एक नंबर दिसायला लागला घास. लय त्याच्यात झालं गवत. तसलं मोठ्या पानाचं गवत झालं होतं जास्त त्याच्यात, कसं काय काय माहिती. ह्या रानात आधी नव्हतं एवढं गवत, पण आत्ताच एवढं गवत झालं. काय गवताला कुठनं उत आला काय माहिती, पाऊस होऊन गेला ते लयच गवत आली रानात. बी वाहून आला असेल वरून, त्याच्यामुळं लय गवत आली रानात. असू द्या, जाऊ द्या. पाणी इकडं लांब चालू या आणि इथनं इतक्या लांबनं पाणी जाते बघा. इकडं पाणी चाललंय, इतक्या लांबनं पाणी चाललंय तिकडं. हे बघा, बघितलं का? खूप दिवस झाले तुम्ही उपळा बघितला नसेल. कोणी शहरातनं बघत असाल तर. आपल्या शेतकऱ्यांच्या तर नशिबात काय रोजच उपळा आहे, रोजच पाणी आहे का नाही. चला जाऊ द्या. आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि या शेतकरी ताईला सपोर्ट करा. बाय बाय, भेटूया उद्याच्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये.